हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बाही कटिंग कशी करायची परफेक्ट पद्धतीनं आजच्या व्हिडिओत बघणार आहोत आणि बाहीसाठी कोणची मापं घ्यायची ते पण आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या मैत्रिणींना बाहीमध्ये प्रॉब्लेम येतो त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू व्यवस्थित बघायचा आहे. अगदी थोडासा व्हिडिओ तयार होणार आहे. परफेक्ट बाहीला शेप कसा द्यायचा ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर हा व्हिडिओवर चला आपण सुरुवात करू. तर ब्लाऊजचं बाहीचं मापही कसं मोजायचं ते आपण सर्वात पहिलं याच्यावरती लिहून घेऊ. तर आपल्याला सर्वात पहिले लागतं ते म्हणजे बाहीची उंची. मग आपण इथं बाहीची उंची लिहून घेऊ इथं आणि सर्व मापं जे आहे ते आपण याच्यावरती उतरवून घेऊ. बाहीसाठी लागणारी मापं आहेत ही. तर बाहीची उंची, त्याच्यानंतर जे लागतं ते म्हणजे आपल्याला दंडघेर लागतो. तीनच मापं लागतं आपल्याला बाहीसाठी, दंडघेर. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचंय आपलं मुंडाघेर, बाहीचा मुंडाघेर असं लिहू आपण, बाहीचा मुंडाघेर, मुंडाघेर. हे बघा आता इथं आपण ही ब्लाऊज आहे आपलं, तर हे ब्लाऊज आहे आपण, तर ह्या बाही आपण ही बाही मोजून घेऊ. यावा आता आपलं हे जे शोल्डर आहे, हे शोल्डर जॉईंट शोल्डर आहे, ह्या जॉईंट शोल्डरपासून आपण ही बाही मोजत असतो. तुम्ही मापाच्या अंगावरून म्हणजे मापाचं ब्लाऊज असेल त्याच्यावरून बाही मोजली तरी या पद्धतीने मोजायची आणि त्याच्यानंतर अंगावरून जरी मोजत असाल तरी आपल्याला ह्या शोल्डरपासूनच आपल्याला काय करायचं आहे, बाही मोजायची. आता ही बाही जर तुम्ही चेक केली तर ही 5.5 इंचाची आहे. मग आपण इथं बाहीची उंची 5.50 करून घेऊ, म्हणजेच 5.5 इंचाची बाही लिहून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे दंडघेर. तर दंडघेर मोजताना ना आपण बघा, एक तर तुम्ही उलटी करून पण मोजू शकता किंवा असं या पद्धतीने पण मोजू शकता. एकदम परफेक्ट असं धरायचं आहे आपल्याला तंतोतंत. आणि त्याच्यानंतर बघितला हा दंडघेर एकदम 7 इंचाचा आहे. मग आपण इथं 7 इंच लिहून घेऊ, बरोबर. त्याच्यानंतर आपल्याला मोजायचा आहे मुंडाघेर. आता हा मुंडाघेर खूप महत्त्वाचा आहे. मुंडाघेर कसा मोजायचा, आपल्याला सर्वात तर पहिलं बाही ही सरळ करायची आहे. इकडं तुमचं ब्लाऊज गोळा झालं काय झालं हे काही चेक नाही करायचं, फक्त बाही तुम्हाला सरळ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा जो मोंढ्यातला आतमध्ये गेलेले तर कोपऱ्यातला कपडा आहे हा सुद्धा आपल्याला व्यवस्थित बाहेर काढायचा, म्हणजे आपला परफेक्ट मुंढ्याचा घेर हा निघून जातो. आता ह्या मुंढ्यापासून तर टेप आपल्याला असा सरळ धरायचा आहे. हे बघा, हा मुंढ्यापासून आपण व्यवस्थित इथं टेप धरायचा आहे सरळ. आता टेप कसा धरायचा, इकडे टेप इकडे करायचा नाही, तर आपल्याला ही बाजू ही बाजू सेम आली पाहिजे, अशा पद्धतीने हा टेप धरायचा आहे. आता मी इथे एकदम सरळ टेप धरलाय, तर याचा मुंडा घेर जो आहे तो 7.5 इंच आलाय. आपण इथं 7.5 इंच टाकून घेऊ, 7.50. आता ही तीन मापं आपल्याकडे असली की आपण एकदम परफेक्ट पद्धतीने बाहीची कटिंग करून घेऊ. आता इथं काय करायचंय, ॲड काय काय करायचं ते सांगते. सगळ्यात पहिलं, जर तुमची बाही अस्तरची असेल तर तुम्हाला याच्यामध्ये फक्त 1 इंच मिळवायचं आहे. म्हणजेच अस्तरची बाही असेल तर मग 5.50 म्हणजे 5.5च्या बाहीमध्ये 1 इंच घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला किती घ्यावं लागेल, 6.5 इंच, बरोबर, 6.50. हीच बाही जर तुम्ही साध्या ब्लाऊजला शिवत असाल तर मग तुम्हाला मात्र याच्यामध्ये 2 मिळवायचे, म्हणजे किती घ्यावा लागेल, 7.5 इंच. अशा पद्धतीने तुम्हाला हे समजलं पाहिजे. अस्तरचा असेल तर 1 इंच घ्या, साधा असेल तर 2 इंच घ्या. आपली जी काय बाहीची उंची आहे त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि बाकी दंडघेर मुंडाघेर हा सेम ठेवायचा आहे, जो काय निघलेला आहे तो. त्याच्यानंतर चला आपण आता पेपर घेऊ. तर मी इथं पेपर घेतलाय. तर इथं बघा पेपरवर आपल्याला बाही टाकताना आपल्याला इथं या पद्धतीने फोल्ड करायचंय. तर जिथं आपलं हे फोल्ड असतं तिथून आपल्याला काय करायचंय, बाहीची उंची टाकायची. आणि इकडनं ही जी ओपन बाजू आहे, बंद बाजू जी आहे ती माझ्या साईडला आहे, तर ह्या बाजूने आपल्याला ओपन बाजूने इकडे आपला दंडघेर येणार आहे ह्या साईडला, वरच्या साईडला. तर ही बंद बाजूने मी आता काय करणार आहे, उंची टाकते. तर मी बाहीची उंची जी आहे ती किती टाकणार आहे तुम्ही पाहू शकता. आता वरच्या साईडला आपण काय करतो, अर्धा इंच जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन जातं. कशासाठी, अर्धा इंच आपण ज्यावेळेस ही बाही जोडतो, बाही जोडायला लागते आपल्याला त्यावेळेस आपलं जातं, बरोबर ना. तर आपण डायरेक्टली 1 इंच एक्स्ट्रा घेऊया. चला, जेवढं पण तुम्हाला जर 2 साधा शिवायचा असेल तर 2 इंच एक्स्ट्रा घ्या आणि अस्तरचा शिवायचा आहे तर 1 इंच घ्या. जसं मी 1 इंच घेतलं अस्तरच्यासाठी, तर आपण हे जे 1 इंच घेतलं तिथून आपण आता लाईन मारून घेऊ. तर हे आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेलं, जी काय आपली बाहीची उंची आहे त्याच्यामध्ये 1 इंच आपल्याला घ्यायचंय, ते 1 इंच मी एक्स्ट्रा घेतलं. परत सांगते, इथं तुम्ही 2 इंच पण घेऊ शकता जर साधी बाही कट करायची असेल तर. त्याच्यानंतर आता जी काही उंची आपली बाहीची ती टाकून घेऊ. म्हणजे माझी 5.5 इंच आहे तर मी 5.5 इंच टाकून घेते. इकडचाही पॉईंट आपला खालीवर होता कामा नये, आपण इथं पण एक पॉईंट घेऊ आणि सरळ लाईन मारून घेऊ.
हे बघा, तर ही काय झाली आपली, ही आपली झालेली आहे संपूर्ण बाहीची उंची. ही जर आपण मोजली तर ही आपली इथं भरती आहे 6.5 इंच. तर आपली इथून जी आपण उंची घेतली, इथून आपल्याला काय करायचं आहे, कॅप हाईट घ्यायची. आता कॅप हाईट कशी घ्यायची ते पण मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही नॉर्मल बाही शिवतायत म्हणजे 5 इंचापर्यंत, 5.5, 6 इंचापर्यंत, जर तुम्हाला 5 इंचापर्यंत शिवत असाल तर मग तुम्हाला इथं 2.5 इंच पॉईंट घ्यायचा आहे, म्हणजे ही जी कॅप हाईट आहे ती. त्याच्यानंतर 5 इंचाच्या पुढं म्हणजे बघा 5 पर्यंत बाही शिवत असाल तर तुम्हाला इथं कॅप हाईट जी आहे ती 2.5 इंच घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढं शिवत असाल म्हणजे 10 इंचापर्यंत, 10 इंचापर्यंत बाही शिवत असाल 5च्या पुढून तर मग तुम्हाला घ्यायचे 2.75 इंच, 2.75 इंच. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पुढे शिवत असाल जसं 12, 13, 14, मग तुम्हाला इथं डायरेक्टली कॅप हाईट जी आहे ती 3 इंच घ्यायची आहे. तर मी इथं जे आहे ना 2.75 इंच घेणार आहे, कारण की आपली बाही 5च्या पुढे आहे म्हणजे 5.5ची आहे. तर मी इथं कॅप हाईट आहे ना ती ना आपण 2.75 इंचावर टाकून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने. तर ही झाली आपली कॅप हाईट, बरोबर. आता काय करायचंय आपल्याला, आपण बाहीचा आपल्याला टाकायचा. आता आपण बाहीची उंची घेतलेली आहे, तर आपल्याला इथं आता काय टाकायचं आहे, इथं आपल्याला टाकायचं आहे दंडघेर. तर दंडघेर जो आहे तो आपल्या इकडनं जी ओपन बाजू आहे या साईडनी आपल्याला इकडनं दंडघेर टाकून घ्यायचा आहे. तर दंडघेर जो आहे तो आहे 7 इंचाचा. तर आपण 7 इंचावर बघा मी मार्किंग करून घेतलं. त्याच्यानंतर आपण 7 इंच दंडघेर टाकून घेतला. त्याच्यानंतर इथं घ्यायचा आहे मुंडा घेर. तर आपला मुंडा घेर किती निघला होता, तर तुम्ही पाहू शकता तो निघला होता 7.5 इंच. तो आपण इथं टाकून घेऊ या पद्धतीने. हा टाकल्यानंतर याच्या पुढे आपल्याला लागणार आहे शिलाई मार्जिन. आता जर तुम्ही पेपर कटिंग केलेलं असेल तर त्याच्यामध्ये किती शिलाई मार्जिन घेतलं ते तुम्हाला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. जसं मी माझ्या प्रत्येक ब्लाऊजचं जे काय कटिंग करते त्याच्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा घेत असते, तर मी याच्यामध्ये पण 2 इंच घेणार आहे. जर तुम्ही 1.5 इंच घेत असाल तर 1.5 इंच वाढवून घ्या, म्हणजे तुमचं फिटिंगला प्रॉब्लेम येणार नाही. तर इथं आहे ना आपलं हे संपूर्ण अशा पद्धतीने ही फिटिंगचं मार्किंग आहे. इथून तुम्हाला फक्त काय करायचं, 1 इंच पॉईंट घ्यायचा आहे. कोणताही ब्लाऊज बनवा, 1 इंच पॉईंट घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला एक बॉक्स काढून घ्यायचा आहे. जो का आपण इथं हा मुंडा घेर घेतला याचा मधला सेंटर काढायचा आहे. हे बघा या पद्धतीने. तसं तर आपण एक सरळ लाईन मारूनच घेऊ म्हणजे व्यवस्थित लक्षात येईल. आता आपण जो काही मुंडा घेर घेतला होता इथून 7.5 इंचाचा, त्याचा मधला सेंटर काढायचा आहे बघा या पद्धतीने.
या पद्धतीने आपण मधला सेंटर काढून घेतला. तो किती आहे, तो आहे 3.75 इंच. खालच्या साईडला मी 3.75 इंच पॉईंट घेते. इथेही आपण एक बॉक्स काढू या पद्धतीने. हा काढून घेतल्यानंतर आता ह्या रेषेवरती आपल्याला 1 इंच पॉईंट घ्यायचा आणि एक 2 इंचावरती, म्हणजे या पद्धतीने आपल्याला काय करायचं, 1-1 इंचाचा गॅपिंग द्यायचा. इथं तुम्ही 0.75 इंच पण घेऊ शकता, तर आपण इथं 0.75 इंच घेऊ. चला, 1 इंच घेतलं तरीही चालन आणि 0.75 इंच घेतलं तरीही चालन. पण एक आपल्याला काय करायचं आहे, जास्त असं खोलगट पण भाग नाही द्यायचा, बरोबर. तर आपण इथं 0.75 इंच घेऊ आणि तुम्हीही 0.75 इंच घ्या. आता आपल्याला हा जो पॉईंट आहे हा आपण 1 नंबरचा घेतलेला आणि हा 2 नंबर देऊ. तर हा 1 नंबरचा घेतलेला हा काय करायचा आपल्याला ह्या मोंड्याला जोडायचा आहे. बघा या पद्धतीने, अशा पद्धतीने आपण हा पॉईंट जोडून घेतला. हा जोडून घेतल्यानंतर आता इकडं आपल्याला 0 पॉईंट आहे आपला हा, तर इथून आपल्याला काय करायचं आहे, आता हा जो 2 नंबरचा पॉईंट घेतला आपण, इथून हा आपल्याला इथे असा जोडायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता हा पॉईंट तुम्ही डायरेक्टली इथं नेणार का, तर नाही. तो काय करायचा आहे आपल्याला, हा जो आपण इथं गॅपिंग काढलेला आहे याचाही आपल्याला इथं मधला सेंटर घ्यायचा आहे या पद्धतीने. हा घेतल्यानंतर मग हा पॉईंट आपल्याला इथं जोडून द्यायचा आहे. मग तुम्ही इथं अशा पद्धतीने याला मार्किंग करून घ्यायचं. तर ही आपली परफेक्ट बाही झाली, खूप सोप्या पद्धतीने आणि सगळ्यांना समजेल अशी एकदम सोप्या पद्धतीने खूप सुंदर याची फिटिंग पण बसती. नक्की ट्राय करा. आणि ज्या पण मैत्रिणींना शेप वगैरे जमत नाही तुम्ही या पद्धतीने देऊ शकता, तर एकदम छान अशी बाही पण बसती. तर ही आपण एकदम जे काय मेजरमेंट आहे ते मेजरमेंटवरून कशा पद्धतीने बाही कटिंग करायची ते बघितलं. तुम्ही कोणत्याही साईजचं बाहीचं कटिंग करायचं असेल तर या पद्धतीने करू शकता. आता आपण याचं काय करू, कटिंग करू. तर ही शिवल्यानंतर 5.5चीच बाही तयार होईल. बघा आपण इथं थोडासा कट लावू आणि त्याच्यानंतर आपली बाही ओपन करू. बघा या पद्धतीने किती सुंदर आपला बाहीचा शेप वगैरे मस्त आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर मग चला आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही समजलं नाही तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला, श्री स्वामी समर्थ.